तुमचे बिबटे तुम्ही सांभाळा, अन्यथा वनविभागावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार. समाजसेवक श्री परमेश्वर रामचंद्र घोडके. सध्या आष्टी तालुक्यात बहुतेक ठिकाणी बिबट्यांचा सुळसुळाट झाला आहे. वनविभाग मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. म्हणूनच आष्टी वनविभागाला दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका निवेदनाद्वारे समाजसेवक श्री परमेश्वर घोडके यांनी माहिती दिली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की बिबट्यांची वाढती संख्या व वनविभागाची उदासीन भूमिका पाहता आष्टी तालुक्यातील अनेक ठिकाणचे बिबटे केव्हाही मनुष्य व प्राण्यांवर हल्ला करू शकतात. सुलेमान देवळा परिसरात गेल्या वीस दिवसांपासून दोन बिबटे कायम मुक्कामी आहेत, तरी सुद्धा वनविभाग गाढ झोपेत आहे. बिबट्या नरभक्षक होऊन मानवाच्या मृत्यूची तर वनविभाग आष्टी वाट पाहत नाही ना, असा संतापजनक सवाल आज घोडके यांनी व्यक्त केला. या बातमीचा आढावा आमचे प्रतिनिधी सोपान पगारे यांनी घेतला आहे.
आज आपण आहोत आष्टी तालुक्याच्या वन विभागात. आज आपण एक आगळे वेगळे निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आमची मागणी आहे की सुलेमान देवळा आणि संपूर्ण आष्टी तालुक्यात बिबट्याचा वावर वाढत आहे. त्यामुळे काय झालं आहे की जनजीवन विस्कळीत झाले. ते कोणत्याही क्षणी माणसावर अटॅक करू शकते. शालेय विद्यार्थी असताना, शेती काम करत असताना असताना त्यामुळे आम्ही एक आगळे वेगळे निवेदन या वन विभागात दिलं आहे की बा तुमचे प्राणी तुम्ही घेऊन जा, आमच्या जीवितात धोका झाला तर आमच्या जीवितात एक लाख कोटीची मदत पाहिजे तुमच्याकडून, आणि तुम्ही सदर मनुष्यवधाच्या गुन्ह्यात आरोपी अपेक्षित येतं. जर तुमच्या बिबट्यापासून आम्हाला गंभीर इजा झाली तर भार भारतीय दंडसंहिता एकशे सात तीनशे सातनुसार तुम्ही तीनशे सातचे आरोपी आहात आणि आम्हाला पंचवीस लाखाची तुमच्याकडून मदत पाहिजे. अन्यथा ही तुमच्याकडून पूर्तता होत नसेल आणि तुमचे बिबटे तुम्हाला सांभाळता येत असतील तर तुमच्या वनीकरणमध्ये सांभाळा, नसतील सांभाळता येत तर ते तुम्ही ते आमच्याकडून घेऊन जा. एवढ्या माफक अपेक्षा तुमच्याकडे ठेवतात. जर तुमच्याकडून या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या, आमच्या जीविताला काही धोका झाली, गंभीर इजा झाली तर त्यात तुम्ही सदर मनुष्यवधाचे आरोपी म्हणून आम्ही तुमच्या नावाने ओरडणार आहोत आणि त्यात तुम्ही जिम्मेदार आहात. त्याच्यामुळे तुमचे बिबट तुम्ही सांभाळा, ही तुम्हाला एक नम्रतापूर्वक विनंती आहे समाजसेवक परमेश्वर घोडकेची, आणि ते तुम्ही सांभाळावं एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद.